श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 24 मे. आजचे बोधवचन. आपण आपल्या जिभेला नामाचा चाळाच लावून घ्यावा. पहिल्या पहिल्याने विसरेल पण सवयीने आपोआप आठवेल. श्रीराम. व्यवहारात वस्तू आणि त्या वस्तूचे नाम या दोन भिन्न गोष्टी आहेत. साखर आणि तिची गोडी या गोष्टी एक नाहीत. एकच असत्या तर जिभेने साखर उच्चार केल्याबरोबर जीभ गोड झाली असती किंवा मिरचीच्या उच्चाराने जिभेला तिखटाची चव जाणवली असती. तसं ब्रह्माचं नाही. ब्रह्म आणि त्याचे नाम एकरूप आहेत. ब्रह्म म्हणजे नाम आणि नाम म्हणजेच ब्रह्म. अनादी, अनंत, अपार, निराकार, अतिसूक्ष्म, स्वयंभू, सर्वव्यापी, परमानंदरूपी, अद्वैत असे ब्रह्म आहे. नामही तसंच आहे. ते ब्रह्माला सोडून राहू शकत नाही. एकाच नाण्याच्या त्या दोन बाजू आहेत. व्यक्ती आणि तिचे नाम या दोन गोष्टी भिन्न आहेत. आधी व्यक्ती जन्म घेते आणि इतर लोक त्या व्यक्तीचा नामकरण विधी करतात. व्यक्तीला चिकटून इतर अवयव असतात. तसं नाम व्यक्तीबरोबर जन्म घेत नाही. नाम हे व्यक्तीचा अंगभूत अवयव नाही. नाम ही व्यक्तीची उपाधी आहे. ब्रह्माच्या नामाचं तसं नाही. एकच एक असलेल्या ब्रह्माला अनेक होण्याचं स्फुरण आलं. ब्रह्माचं स्फुरण म्हणजेच त्याचं नाम होय. पाण्यावरची लाट ही त्या पाण्याचं स्फुरण होय, पण ती लाटही पाणीरूप असते. लाट वेगळी भासली तरी ती पाणीच असते. त्याप्रमाणे ब्रह्माचं स्फुरण हे ब्रह्ममयच असतं. हेच ब्रह्मस्फुरण नाम कसे ते पाहू.
वाणी चार प्रकारची आहे. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. परावाणी म्हणजे आत्मस्वरूपाचे शुद्ध स्फुरण होय. ती शब्दातीत आहे. तीच ओंकार किंवा आदिबीज होय. तिची प्रचिती तुर्यावस्थेत येते. पश्यंती वाणी अर्थरूप असते. या वाणीने वस्तूचे अंतरंग कळते. इथे अर्थ ध्वनीचे रूप घेतो. मध्यमा वाणी नादरूप आहे. मध्यमा मनाची भाषा आहे. तोंडातून उच्चारलेला शब्द ही वैखरी वाणी आहे. परावाणीतून ज्ञान स्फुरते. पश्यंतीत अर्थरूप होते. मध्यमेत शब्दाचा अव्यक्त आकार बनते. वैखरीत अव्यक्ताला आकार येतो. अशा प्रकारे 14 भुवने उदरात साठवणारे ब्रह्म त्याच्या नामामुळे साधकाच्या कंठात येते. ब्रह्म स्वयंभू आहे. त्याचं नामही त्या स्वयंभू रूपातून आलं आहे. ते स्वयंभूच आहे. भगवंताच्या मूर्ती अनेक आहेत. चतुर्भुज, दशभुज, 3 तोंडे, 6 हात इत्यादी. कलावंत त्यांच्या बुद्धीप्रमाणे घडवतात. पण ओंकार एकच एक आहे, स्वयंभू आहे. त्याचा उच्चारही स्वयंभूच आहे. तो अपौरुषेय आहे. द्रष्ट्या ऋषींनी तो दिव्य दृष्टीने पाहिला आणि इतरांना सांगितला. सूर्याचा किरण थेट भूमीला स्पर्श करतो. त्याच्या साह्याने सूर्याचे ज्ञान होते. त्याप्रमाणे ब्रह्माचं स्फुरण आपल्या देहात आमरण सोहम सोहम असं सुरू आहे. ते रोज 21,600 वेळा होत आहे. हेच भगवंताचं नाम, हाच अजपाजप होय. याच्याशी एकरूप झाल्यास आत्मसाक्षात्कार नक्की. पण मन बहिर्मुख आहे. मनाला उलटे करून नामसाधनेनं काम होईल. वैखरीतून मध्यमा, पश्यंतीने परावाणीपर्यंत जाता येईल. जागृती, स्वप्न, सुषुप्तीतून तुर्यावस्था गाठता येईल. पुढे उन्मनी अवस्थेत नामदीप निरंतर तेवत राहील. नाम आपोआप चालेल. वाचा अनावर होईल. साधकाला नाम सोडणार नाही. त्याची नामसमाधी लागेल. सोहम ही जीवाची सहजावस्था आहे.
दृश्यात रमण्याची मनाची चंचल वृत्ती नामाच्या आड येते, पण जिभेला नामाचा चाळा लावावा. सवयीने मन नामाला चिकटेल आणि वैखरीतून परावाणीपर्यंत जाऊन ते उन्मन होईल. लहान मूल एक एक पाऊल टाकत चालायला शिकते. पुढे ती क्रिया सहज घडते आणि कोल्हाट्याची पोर हातातील काठीने तोल सावरीत तारेवर खुशाल कसरतही करते. त्याप्रमाणे आपल्या जिभेला नामाचा चाळाच लावून घ्यावा. पहिल्या पहिल्याने विसरेल, पण सवयीने आपोआप आठवेल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.